कार्तिकवारी यात्रा कालावधीत पंढरपूर व अक्कलकोट येथे मोठ्या प्रमाणात वारकरी भाविकांची गर्दी होत असल्याने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील काही धार्मिक स्थळांना ड्रोन प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्टनुसार जिल्हा प्रशासनाने संबंधित पोलीस ठाण्यांच्या हद्दीत येणाऱ्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर व श्री स्वामी समर्थ मंदिर अक्कलकोट या महत्त्वाच्या धार्मिक स्थळांभोवती ड्रोन उडवण्यावर बंदी घालण्याचे आदेश जारी केले आहेत. ही बंदी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून पुढील साठ दिवस लागू राहणार आहे. यात्रा कालावधीत दहशतवादी संघटनांकडून स्लीपर सेल सक्रिय होण्याची शक्यता असल्याने सुरक्षेच्या दृष्टीने ही प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व ड्रोन परवानाधारक आणि चालकांनी त्यांच्या ताब्यातील ड्रोनची माहिती संबंधित पोलीस ठाण्यात देणे बंधनकारक आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध भारतीय नागरिक सुरक्षा संहितेनुसार कारवाई करण्यात येईल, असेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.